मी Dr Jyoti Pawar तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर आज मी तुम्हाला सफर करवणार आहे एका अशा आश्रमाची जिथे संपूर्णतः शास्त्रोक्त पद्धतीने योग शिकवला जातो. त्याचं नाव आहे योग विद्या गुरुकुल. ही तुम्हाला बोर्ड दिसत असेल तर माझ्यासोबत आज चला आणि आपण आश्रमाचं दर्शन करूयात. तर हे आश्रम कुठे आहे त्याचा संपूर्ण पत्ता आणि डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, पण त्याआधी आश्रमाविषयी आपण जाणून घेऊयात. आपण बघू शकता अगदी एंट्रन्सला शिवाची मूर्ती आहे. शिव म्हणजे सगळ्यात पहिले योगी, तर त्यांचं प्रतिकात्मक असं योगी स्वरूपात शिव इथे स्थापन झालेले आहेत. तर लीडिंग इन्स्टिट्यूट ऑफ योग असं मान्यताप्राप्त हे योग गुरुकुल अशी संस्था आहे. त्याला विश्व योग दर्शन असं देखील म्हटलं जातं. तुम्ही नाव बघू शकता किती सुंदर असं नाव आहे, विश्व योग दर्शन. अर्थात इंटरनॅशनल लेवलवर इथे वेगवेगळे योग कोर्सेस चालतात, म्हणून याला विश्व योग दर्शन असं नाव दिलेलं आहे. अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात आणि कुशीत वसलेला हा आश्रम अतिशय सुंदर आणि देखणं स्वरूप त्याचं आहे. अतिशय शांतता इथे लाभते. प्रत्येक साधक जो इथे येतो तेव्हा 7 दिवसाचा महिन्याचा निवासी वर्ग जेव्हा असतो तो जाताना अजिबात इथला हा परिसर सोडून जावासा वाटत नाही. योग संदर्भातील सर्व पुस्तके आम्हाला इथे भेटतात.
Thank you so much.
तर प्रमोद दादा इथले उत्साही कार्यकर्ते आहेत आणि त्यांना आश्रमातली सगळी माहिती आहे, सगळ्या कोर्सेसची माहिती आहे. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शेअर करेन, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही इतर माहिती घेऊ शकता. यंग मुलं योग शिक्षणासाठी येत आहेत इथे, अगदी 12वी झालेल्या मुली देखील येत आहेत. ते बघून खूप आनंद वाटतो की इतक्या लवकर ते योगशास्त्रामध्ये आलेले आहेत, त्यांचा प्रवेश झालेला आहे. तर तरुण पिढीला जास्तीत जास्त योग शिकवणे आणि प्रचार आणि प्रसार करणं हे सर आपलं उद्दिष्ट आहे. जेव्हा विद्यार्थी राहण्यासाठी येतात तर इथे त्यांना रूम दिले जातात. तर बघू शकता सुंदर असा आश्रमाचा परिसर, तिकडे शेती आहे. तर मागे तुम्ही बघत असाल तर हे आहे ध्यान मंदिर. या मंदिराचं काम चालू आहे, आता शेवटच्या टप्प्यात आहे. तर सगळ्यात मोठं मेडिटेशन हॉल आपल्या इथे होणार आहे, जिथे गुरुजींनी स्वतः तो डिझाईन केलेला आहे. ध्यान शिकू शकता, मनशांती लाभण्यासाठी आणि ताणतणाव कमी होण्यासाठी ध्यान अतिशय उपयोगी आहे.
तुम्ही बघू शकाल, हे जे आहे संपूर्ण इमारत ही स्वस्तिक भवन याला म्हटलं जातं.
तर या सर्व रूम्सची अरेंजमेंट वरून पाहिलं तर स्वस्तिकच्या आकाराची दिसते.
जास्त लोकांनी ह्या इन्स्टिट्यूटमध्ये यावं, योग शिक्षण घ्यावं. स्वतःसाठी जरी करायचं असेल, म्हणजे लोकांना शिकवायचं नाही तरी देखील इथे तुम्ही उपचार घ्यायला येऊ शकता. इथे निर्णय उपचार पद्धती देखील आहेत, निसर्गोपचार आहे, शिरोधारा आहे, मसाज आहे, त्याचबरोबर योग वर्ग देखील इथे चालतात. आणि निरनिराळ्या कोर्सेसची माहिती किंवा डेमो या मोठ्या हॉलमध्ये दिलं जातं. इथे एक रिकामी जागा आहे जिथे रात्रीच्या वेळेला मुक्त चर्चा होते.
तर आता आपण चाललो आहोत या संस्थेचे संस्थाचालक, योगगुरू आणि पंतप्रधान पुरस्कार प्राप्त डॉक्टर विश्वासराव मंडलिक गुरुजी यांच्या निवासस्थानाकडे. तर त्यांच्याकडून संस्थेविषयी जाणून घेऊयात.
हरिओम. योगविद्या गुरुकुल योगाचं काम करणारी संस्था आहे. खरं म्हणजे 1960 सालापासून आम्ही काम करत आहे, पण आश्रम आम्ही 2002 साली सुरू केला. आणि याचं नाव योगविद्या गुरुकुल, याचा अर्थ गुरुकुल आश्रम पद्धतीने इथं सगळं चालावं अशी व्यवस्था आहे. इथलं वातावरण निसर्गरम्य आहे, सगळं झाडी वगैरे भरपूर आहे. इथली दिनचर्या इथे येणाऱ्या प्रत्येकाला निरनिराळ्या प्रकारची योगसाधना आहे. इथे आमची कायमची सुरुवात इथे मंत्रांनी होते, त्याला आम्ही मंगलचिंतन म्हणतो. नंतर मग योगाभ्यास वगैरे असतो रोज, प्रत्येकाचा निराळा असतो, जशी गरज असेल तसा असतो. नंतर संध्याकाळी पण इथे हवन चालतं महामृत्युंजय मंत्राचं. नंतर इथलं भोजन फार वैशिष्ट्यपूर्ण, म्हणजे सात्विक भोजन ज्याला म्हणता येईल ते 100% आहे. इथले सगळे भाज्या बिज्या आम्ही इथल्या इथं पिकवतो, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारची रसायनं वापरली जात नाही. इथली हवा शुद्ध आहे, एवढी झाडं लावली त्यामुळे हवा एकदमच शुद्ध, 100% शुद्ध हवा. आणि त्र्यंबकेश्वराचं सान्निध्य फार जवळ आहे, इथनं 3 किलोमीटरवरती त्र्यंबकेश्वराचं मंदिर आहे. त्याची पण कंपना या इथल्या वातावरणात असतात. त्यामुळे इथं येणाऱ्या माणसाला या सगळ्या गोष्टीची अनुभूती येते. आणि आज संशोधन असं झालेलं आहे की ह्या प्रकारचं वातावरणात राहिलं तर आयुष्य वाढतं. आणि याचं कारण आहे, पूर्वी सगळीकडे आपल्याकडे अशीच वातावरण होते. आता आता सगळे शहरं निघाल्यामुळे वातावरण बदलत चाललेलं आहे. पण आता ह्या वातावरणाची जास्ती आवश्यकता आहे. त्यामुळे किमान एक आठवडाभर तरी लोकांनी इथून राहावं अशी आमची अपेक्षा आहे, तशी योजना पण आहे. आपण अवश्य येऊ शकता आणि या सगळ्या गोष्टीची अनुभूती घेऊ शकता, त्याच्यावर योग पण शिकू शकता.
तर गुरुजींची ही अमृतवाणी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे. तूर्तास आत्तापर्यंत जे गुरुजींनी सांगितलं की सकाळपासून रात्रीपर्यंतची दिनचर्या इथली कशी असते ती साक्षात आम्ही अनुभवली. वेगवेगळ्या प्रदेशातून, वेगवेगळ्या प्रोफेशनचे आणि वेगवेगळ्या वयोगटातील असे 44 लोक आम्ही 7 दिवसाच्या निवासी वर्गासाठी इथे आलो होतो आणि I am sure हे 7 दिवस आमच्या सर्वांसाठीच बेस्ट डेज म्हणून होते. तर आम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत इथे काय करायचो ते आता पाहूयात. तर सकाळची सुरुवात अशी मंगल चिंतनाने व्हायची. सकाळी 6 वाजता 6 ते 6:30पर्यंत निरनिराळ्या मंत्रांचा जप इथे चालायचा. 5:50ला सर्वजण वर्गामध्ये हजर असायचे. मंगलचिंतन झाले की योगासनांचा सराव असायचा. आपण योग वर्ग कसा चालवावा, त्याचबरोबर निरनिराळे अभ्यासक्रम आपल्या विद्यार्थ्यांना कसे शिकवावेत याविषयी मार्गदर्शन असायचं आणि त्यासाठी स्वतः त्याची अनुभूती घेण्यासाठी योगासनांचा सराव इथे चालायचा. तर योगाभ्यासानंतर वेळ असायची ती कर्मयोगाची. कर्मयोग अर्थात कार्य करत राहणे. तर 1 तास आम्ही इथे श्रमदान करायचो. आश्रमाचा परिसर 25 एकरात आहे आणि त्यामुळे वेगवेगळी कामं रोज वेगळी दिली जायची. कधी आश्रम परिसरातील स्वच्छता, ऑफिस झाडून पुसून घेणे, खूप झाडी आहेत त्यामुळे झाडांना पाणी घालणे. तर आज आम्हाला इथे आणलं आहे ते म्हणजे शेतामध्ये भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी. खूप वेगळा अनुभव हा होता. काही जण तर पहिल्यांदाच शेतात आलेले होते, तरी अतिशय तन्मयतेने हे सर्व काम करत आहेत आणि करताना आनंद देखील खूप मिळाला. आणि इथे शिस्त देखील खूप आहे. अथ योगानुशासनम काय असतं ते इथं अनुभवलं. श्रमदान केल्याशिवाय, कर्मयोग केल्याशिवाय इथे नाश्ता मिळत नसे. तर अशा प्रकारे सर्व शेतात छान काम करतायत. अजून दुसरीकडे काय काम चालू आहे पाहू.
माती चाळण्याचा. तर ही जी माती त्या चाळतायत त्याचा उपयोग आपल्या इथे निसर्गोपचार केंद्र चालतं, तर तिथे मड थेरपीसाठी या मातीचा उपयोग केला जातो.
कर्मयोगानंतर वेळ असायची ती म्हणजे नाश्त्याची. तर आता आपण जात आहोत अन्नपूर्णा सभागृह, जिथे नाश्ता आणि जेवणाची सोय असते. तर शुद्ध सात्विक आहार काय असतो याची अनुभूती या 7 दिवसांमध्ये घेतली तर तुमचं शरीर आणि मन शुद्ध करणारा असा आहार इथे मिळतो आणि वजन तर कमी होतच होतं. तर यावर जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर वदनी कवळ घेता या श्लोकांनी प्रार्थनेची सुरुवात होते. तर भारत माता की जय अशा जयघोषाने प्रार्थना संपूर्ण होते. त्यानंतर मात्र संपूर्णतः मौन इथे पाळलं जातं. ताट घ्यायचं आणि त्यानंतर कोणाशीही न बोलता शांततेत जेवणाचा आस्वाद घ्यायचा. जेवण झाल्यानंतर स्वतःची प्लेट स्वतःच धुवायची, पुसायची आणि मग ठेवायची हा नियम इथे आहे आणि स्वतः गुरुजी देखील हा नियम पाळतात. त्यानंतर संध्याकाळी बरोबर 6:45 वाजता इथे अग्निहोत्र चालतं. अग्निहोत्राचा उल्लेख आपल्या अनेक पुराण ग्रंथांमध्ये आढळतो. आमच्या पौर्णिमाताई म्हणतात की हवा शुद्ध करण्यासाठी कुठलंही साधन उपलब्ध नाही, तर त्यासाठी अग्निहोत्र हा उत्तम पर्याय आहे. आणि जर त्याला मंत्रांची जोड दिली तर संपूर्ण वातावरण फक्त शुद्धच नाही तर पवित्र देखील होतं. तर अशा मंत्रमुग्ध करणाऱ्या वातावरणात आम्ही अग्निहोत्र करत असू.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा.
रात्रीच्या जेवणानंतर वेळ असायची ती म्हणजे मुक्त चर्चेची. गुरुजी, पौर्णिमाताई, आमचे संचालक वेगवेगळ्या विषयांवर आमच्याशी संवाद साधत असत आणि आम्ही साधक देखील उत्स्फूर्तपणे त्यात सहभागी होत असत. तर या आहेत आमच्या उत्सवमूर्ती योगमाता पौर्णिमाताई. अगदी तरुणींनाही लाजवेल असा त्यांचा उत्साह आणि ऊर्जा आहे.
अनेक विषयांचं ज्ञान त्यांना आहे. योगशास्त्र, आयुर्वेदशास्त्र, संगीतशास्त्र आणि आवाज देखील त्यांचा खूप गोड आहे.
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
त्यानंतर थोड्या वेळ एकमेकांसोबत गप्पा आणि मग लगेचच झोपायला जायचो, कारण परत सकाळी लवकर उठून मंगल चिंतनाला जायचं. एक दिवस आम्हाला येथील पर्वतावर गिरिभ्रमणासाठी नेण्यात आलं. तर गिरिभ्रमणाविषयी सर्व माहिती धनंजय आपल्याला देईल.
ओम सर्वांना. मी योगविद्या गुरुकुल इथे कार्यकर्ता सेवा म्हणून मी काम करत आहे. तर आपल्याकडं बरेच वर्षातनं साधक वगैरे चालू असतात नेहमी. 4 ते 5 संध्याकाळी आपल्याकडे योगासन चालतं. त्यानंतर सकाळी 6 वाजता, 6:15 वाजता आपण त्यांना पर्वतगिरी म्हणून डोंगरावरती आणतो.
तुझं आवरलंय ना आजपर्यंत? म्हणजे एकच दिवस राहिलाय. काय मिळालं कल्याणीवरती?
आज आमचा फलाहार आहे फक्त, त्याच्यामुळे आम्ही अशी फळं तोडून खातोय.
अरे काय आहे? फळ कुठलं आहे?
मस्त मज्जा येते.
फळ कुठलं आहे?
ऍपल पिअर म्हणतात त्याला, पिकलेलं फळ आहे. दाखवा बरं कोणीतरी.
तुझ्यावरती एक हात आहे बघ.
ए हे बघ, आम्ही
वाव, खूप छान.
अरे ते वरच्या फांदीला आहे.
हा.
कडचे
ए ज्योती, हे बघ.
दाखव.
हे बघ, हे बघ, हे काय, हे बघ मलबेरी. अगं याचं नाही काढलं तू.
वाव, मलबेरी खाणं.
हे बघ. आणि परत कामी पण खातो. हे किती जास्त मिळालं तुला?
वा, खूप छान.
तोडले आम्ही. आणि.
तर अशा रीतीने आमचं गिरिभ्रमण पूर्ण झालं आणि आला दिवस तो शेवटचा समारोपाचा. हे 7 दिवस आयुष्यभर लक्षात राहतील.
आश्रमाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे भारतातले तर सगळे येतातच, सगळे धर्म, सगळे जाती, सगळे व्यवसाय, सगळे लोक येऊ शकतात. ज्यांना या सगळ्या गोष्टीची आवश्यकता प्रत्येकाला, त्यांना सगळे येतात. तर भारताबाहेरचे पण येतात. योग आता भारताबाहेर पण पसरलेला आहे. योग दिन सगळ्या जगात केला जातो साजरा. या सगळ्या जगामध्ये योग पसरत चालला आहे. पण योग शिकायचा असेल तर योग शिक्षक पाहिजे आणि योग शिक्षक चांगला पाहिजे.
म्हणून मग परदेशातले लोक आमच्या इथं चांगले योग शिक्षक बनण्याकरता येतात. आत्तापर्यंत जवळ 120 देशांमधले लोक येऊन गेलेले आहेत आणि जवळ 6000 योगशिक्षक झालेत. त्याच्या इतर अभ्यासक्रम करणारे आणखीन पुष्कळ असतात. काही लोक नुसते येतात 10 दिवस आनंदामध्ये राहण्याकरता सुद्धा परदेशातून येतात. त्यामुळे इथं जेवढे भारतीय आहेत तेवढेच जवळजवळ परदेशी पण कायम असतात. पण ह्यातनं योग प्रसार सगळीकडे वाढतोय, जगभर वाढतोय असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तो चांगल्या पद्धतीने वाढतोय. आणि योग चुकीचा केला तर त्रास होण्याची पण शक्यता आहे. योग्य पद्धतीने केला तर कोणालाही त्रास होत नाही. ते आमच्या संस्थेच्या इतिहासामध्ये 7-8 लाख लोकांपर्यंत आम्ही योग नेला आहे.
धन्यवाद गुरुजी. म्हणजे गुरुजींनी जसं सांगितलं की परदेशातले लोक खूप इथं येऊन योग शिक्षण घेत आहेत. तर योगशास्त्र हे मूळचं भारतीय असून जर बाहेर परदेशात एवढं झपाट्याने पसरत आहे तर योगचा प्रचार आणि प्रसार आपल्या देशात कुठे कमी पडायला नको. आपल्या देशात पण तेवढ्या तीव्रतेने योग शिक्षक इथे येऊन तयार व्हायला हवेत. आणि तुम्हाला देखील गुरुजींच्या सानिध्यात राहून आश्रमात येऊन योग शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता किंवा ऑनलाईन देखील बरेच कोर्सेस आहेत. तर त्याची सगळी माहिती yogapoint.com या वेबसाईटवर आहे. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, ते जरूर चेक करा. धन्यवाद. योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.